एकोणतीस बारा दोन हजार चोवीस, एकोणतीस बारा दोन हजार चोवीस. स्टडी टेबल आलेले आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये स्टडी टेबल आलेले आहे. ए वन क्वालिटीमध्ये स्टडी टेबल आलेले आहे. त्याच्यानंतर एलवाले दोन बाय दोनमध्ये एल काउंटर आलेले आहे. बॉक्स पलंगांचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. बॉक्स पलंगाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एल काउंटरमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे प्लायमध्ये. एल काउंटरमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे प्लायमध्ये. त्याच्यानंतर कपाट, कपाट आलेले आहे. एक नंबरमध्ये कपाट आलेले आहे जबरदस्त कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर प्लायमध्ये, प्लायमध्ये एक नंबर कंडिशनमध्ये, प्लायमध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये, प्लायमध्ये रॅक, रॅक भरपूर अवेलेबल आहे. लवकर या, लवकर न्या. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. त्याच्यानंतर हे आपलं दिवाण वगैरे एक नंबर कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर पत्राचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. स्टाईल भरपूर अवेलेबल आहे. लवकर या, लवकर न्या. नवीन माल काय काय आलेला आहे त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा एकविरा ट्रेडर्स अमानी. इंस्टावर करत असाल तर फॉलो करा एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका <coughs> तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लकी ड्रॉची तारीख संपत आलेली आहे. लवकरात लवकर लकी ड्रॉचे नाव, गाव, मोबाईल नंबर, स्कॅनर टाकलेला आहे त्याच्यावर टाकून द्या. सत्तर तीनशे नव्याण्णव तीनशे नव्याण्णव एकोणतीस या नंबरवर टाकून द्या. त्याच्यानंतर आज भरपूर स्टॉक आलेला आहे नवीन. जोपर्यंत नवीन स्टॉक येत नाही तोपर्यंत आपण व्हिडिओ टाकत नाही, हे आपली खासियत आहे. काचाचे फ्रीज थोडेसेच राहिलेले, लवकर या, घेऊन जा. त्याच्यानंतर कुंड्याचा माल भरपूर आलेला आहे. Deep fridge, deep fridge, L sofa set, L sofa set आलेले आहेत. त्याच्यानंतर दोन तीन बाय सहामध्ये बॉक्स पलंग, फ्रीजचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. मिनी कपाट आलेले, कुणाला लागत असतील तर विथ हे बघा, मिनी कपाटाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. L counter, L counter sofa set भरपूर अवेलेबल आहे. शिरपूरवाले, शिरपूरवाल्यांना बैठक पाहिजे होते, बैठक आलेले आहेत दोन बाय तीन मध्ये. कळमनुरीवाल्यांना पाहिजे होते, त्यांनी कॉल करा, नंबर गेलेला आहे.
खाने वाला है वो नहीं.
टी टेबल आलेले आहेत. दहा हजारात सोफा सेट, त्याच्यावर tea table free, bumper offer. चला, लॅपटॉपचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लॅप डी जे गाड्या आलेल्या आहेत. वीस रुपये कवर, मोबाईल कवर वीस रुपये. हे आमचे महाराज. इन्व्हर्टर आलेले आहेत ल्युमिनसचे, तीन वर्ष गॅरंटी सहित, तीन वर्ष गॅरंटी सहित. मंदिराचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. मंदिराचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. काचाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. काचाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. टी व्हीचा माल सध्या अवेलेबल नाही. कपाटामध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. आरामशीर रे बाबू. खुर्च्याचा स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. चला, एक ट्रेडर्समध्ये व्हिडिओ कॅनी आलेले आहे. व्हिडिओ पाहण्याबरोबर धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा.